नमस्कार मंडळी, आपल्या Jadhavs in Australia या चॅनलवर मी दीपाली आणि आमची ही सगळी फॅमिली अगदी मनापासून स्वागत करतो आहोत आमच्या शेतामध्ये. आता जायला दोनच दिवस राहिले, ती येऊन महिना झालाय. मध्ये एकदा आई बरोबर रानात चक्कर झाली होती, पण परत काही येणं झालंच नाही, कारण की आम्ही सतत फिरतो इकडे तिकडे, फिरण्यातच आमचा महिना कुठे गेला समजलंच नाही. तर जायच्या आधी आई म्हटली एकदा सगळ्या वावरांमध्ये चक्कर मारून ये. तर शेता म्हणजे इकडे आले, मग म्हटलं चल जाऊयात आता, उद्या मी जाणार आहे तळेगावला. तर आजचा एक दिवसच राहिलाय माझा शेवटचा, आजचा इथं शेवटचा एक लास्ट डे आजचा माझा इकडचा. म्हणलं जायच्या आधी एक चक्कर मारून जावी आणि मस्त सगळ्या शेतांना फेरफटका मारून येते मी. मी बऱ्याच वर्षांनी खरं तर आली आहे. गेल्या वर दोन वर्षापूर्वी आले तेव्हा पण येणं झालं झालं नव्हतं माझं, आणि तेव्हा पण नव्हते आले मी.
एक वर्षापूर्वी.
तर म्हटलं चला आता जाऊन सगळे शेतं पाहून येऊयात आमची. आणि इथून खाली जवळच घर आहेत आमची, तर हे सगळे आमचेच परिवार आहे, सगळा तोत्रे परिवार. माझ्या माहेरचं आडनाव तोत्रे, वडगाव पाटोळे इथे. आणि ही सगळी घरं आहेत माझे चुलते वगैरे. आणि तिथपासून जी वरती शेती सुरू होती ही सगळीच आमची म्हणजे भावकीची शेती आहे. त्यात आमची काही शेतं आहेत, चुलते किंवा माझे जे चुलत चुलते, हे सगळं रान अगदी पाठीमागेच पाहू शकता. डोंगर आहे इकडे, तर हा जो डोंगर दिसतोय इथे पाठीमागे. आणि ही जी शेतीची सुरुवात होती ती घरांपासून सुरुवात होती आणि ते घरांच्या पलीकडे त्या साईडला पण भरपूर रान आहे, म्हणजे भरपूर शेती आहे यांची इकडे. आणि आता शेतीमध्ये भरपूर काय काय लावलेलं आहे त्यांनी, नदीवरनच पाणी आहे त्यांचं, तर प्रत्येक शेताला त्यांनी पाण्याचं ते लिफ्ट काय म्हणतात आई त्याला, लिफ्ट लिफ्ट ना, हा ते ते आहे.
बारे.
आणि त्यामुळे आता सगळी हिरवगार शेती इकडे पाहायला भेटते. तर इकडच्या शेतांमध्ये शक्यतो आमच्या इकडे ऊस नाही होत, पण ही जी आपली कांदे बटाटे वगैरे किंवा गहू जी रब्बी पिकं आहेत आपली ती लावली जातात, हरभरा वगैरे.
ऊस.
तर आईने त्यांनी पण बरंच काय काय शेतीत लावले ते पाहूयात आपण. तर मी आता उठून तुम्हाला दाखवते. मला असे एक दोन कमेंट पण आल्या होत्या की तुमची शेती दाखवा. तुमची म्हणण्यापेक्षा आता ती माझी नाहीये, माझ्या घरच्यांची म्हणजे. <laughs> तर हे मागे कांदे जे लावलेले आहेत आणि ही कांदे आहेत, तिकडे मका आहे, त्याच्या पलीकडे घरीच माझी आई आहे ना, तिकडे आई बसली. आई हाय कर, हाय. <laughs> तिकडे दीपाली आमचा आत कांद्यामध्ये खेळतोय तिकडे त्या पाटामध्ये.
हॅलो हॅलो. आणि इथं गवार आहे.
आणि
आजीला काहीतरी म्हणायचंय.
नाही नाही, इथं गवार आहे म्हणले.
हा दाखवते ना, सगळं दाखवते. आणि आजीला आहे ना अशी सवय आहे, सगळं जो भाजीपाला जे घरात जो भाजीपाला असतो आपल्या डेली यूज मध्ये सगळं आई घरी लावत असते.
हा हॅलो आई बोलते हॅलो हॅलो.
घराशेजारी पण आहे तिथे पण लावते आणि इकडे रानात पण
तू काय म्हणायला सांगितलं? हॅलो.
आई बोलते फॉलो.
लावते. तर इथे ना तिने लसूण लावलेला आहे, लसूण पण खूप छान आलाय. लसणाच्या पातीचा आहे ना ठेचा पण बनवतात. तर इथं खुडून न्यायला पाहिजे खरं तो. इथे लसूण आहे, त्यामुळे ना काय होतं, shetkari म्हटलं का कांदे बटाटे हे सगळे विकत घ्यावंच लागत नाही, सगळं रानातच असतं त्यांच्या.
हा लय भारी लागत होती.
इकडे कांदे लाव बटाटा काय लसूण लावलाय, इकडे गवार आहे, ही गवार ने निघायला सुरुवात झालेली आहे आता. एक दोन भाज्या खाल्ल्या मी, आता उद्या तळेगावला जाताना परत घेऊन जाणार आहे माझ्यासोबत, म्हणजे दोन दिवस आम्ही आहे तिकडे, तर भाजी खायला भेटेल.
हा काय बोलताय? हा मग मग कुठून आणले गवार लोकांची?
इकडे गवार आहे आणि ह्या वरतीच आहे ना इकडे देव आहे आमचा, म्हणजे ते काय आहे आई त्या देवाचं नाव ग?
गोसाय बाबा, गोसाय बाबा.
बोसाय बाबा. तर प्रत्येक कार्यक्रम काय करायचा असेल, शेतात काय करायचं असेल तर ते नारळ फोडतात, ही प्रथाच आहे म्हणजे. तर प्रत्येकाचे बिलीव्ह असतात काय काय, तर तिथं ते त्या देवाला नारळ फोडतात आणि मग तिथून पुढं शेतात काय करायचं असेल तर ते लावतात. तर ह्या खूप चांगल्या गोष्टी आहेत तिथे अशा घडतात. तर चला मग हे झालं एक शेत, अजून बरेच चार पाच सहा शेत आहेत अशी, तर ती आपण जसं जाऊ एक चक्कर मारून येऊ आणि सगळं जाता जाता पाहूयात.
आता किती शेत आहे?
आहेत अजून बऱ्याच इकडे विहीर आहे, ती पण पाहूयात. काय इथे चला. आई खाण्याची मका आहे नाही,
नाही, भाजीची मका म्हणतात,
भाजीची
भाजीची म्हणजे
भाजी करतात लोक.
हॉटेलला ह्या मकाची भाजी बनवतात,
हो का? हा, तर ती मका आणि कणी कणीस कधी लागतात त्याला ते यायला?
आता अजून कतूर यायचं त्याला वर.
पण त्यांचे कणसं लय छोटे असतात, एवढे एवढेच असतात.
हा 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 ओके. तर ती मका आहे, गोल्डन मका नाही ना?
नाही.
नाही, भाजीची मका
ओके. तर ही मका भाजीची मका का. आणि इथं ह्या हिरव्या मिरच्या आहेत, ह्या अशा तिखट असणार आहेत, एकदम काळ्या काळ्या दिसत आहेत म्हटल्यावरती. आणि इकडे पण ह्या साईडला आईने लसणाचा एक वाफा लावलाय. पलीकडे पुढे मका आहे, पुढे वांगी लावलेली आहेत आईनी, तर त्याची पण भरपूर वांगी निघतात. तर भरपूर भरून वांग्याची भाजी पण खाल्ली मी इकडे, मनसोक्त सगळं खाऊन झालंय माझं. अजून छोटी छोटीच आहेत, काय काय पिकायला लागलेली आहेत. तर ही बोरं इथं यांचं बी नेलं पाहिजे तिकडे झाड लावायला. काही बोरं गोड लागतील का बघू आपण ट्राय करून.
नाही लागायची तेवढं.
खूप झाड आहेत बोरांचे इथं. शोरे लागेल मामा, त्याला लागेल सोड. तुम्ही पाहिलंच त्या शेतावरती तिकडे आता कांदे लावलेले आहेत आणि आम्ही दुसऱ्या शेतीकडे आलेलो आहे आता. तर हे पाठीमागे इकडे जो गहू दिसतोय तो माझ्या चुलत्यांचा आहे. एकदम छान गहू आहे, खूप सुंदर आहे गहू आमच्या नानांचा, म्हणजे माझ्या चुलत्यांचा. आणि ह्या शेतातच आमची विहीर आहे, तर पाहू शकता विहीर, मस्त पाणी आहे विहिरीला. आणि हे जे इथं हे काढलेलं आहे, हे इथं लाईन आलेली ही नदीवरनं, म्हणजे इथनं नदी जवळजवळ आमच्या इथनं दोन किलोमीटरवर नदी आहे गावात, तर त्या नदीवरनंच इथं सगळ्या शेतीला पाणी आलेलं आहे. आणि सगळे माझे चुलते वगैरे किंवा आमची लाईन, चुलत्यांची लाईन आणि ते अजून माझे इतर चुलते त्यांची लाईन, अशा तीन लाईनी खाल्लं गावातनं आलेल्या आहे. आणि मग ते त्यांच्या शेतीला इथनं पाणी देतात आणि जे उरलेलं पाणी मग कधी कधी ह्या विहिरीत सोडतात. तर ही आमची कॉमन विहीर आहे, म्हणजे जे सगळे भाव आमचे आहेत चुलते वगैरे, तर त्यांची सगळी ही सामायिक विहीर असं म्हणतात.
तर ही विहीर आहे. एकदम लहानपणीच्या भरपूर आठवणी आहेत ह्या शेतातल्या. इथं भरपूर पपईची वगैरे झाडं होती त्यावेळी लहान असताना. अगदी मी शाळेत असताना इथंच ह्या इकडं झाडांखाली यायची अभ्यास वगैरे करायला. तर इथं आल्यानंतर मला भारी वाटते, ते जुने दिवस आठवतात. इतकी छान आणि थंडगार हवा आहे ना इथे. आणि इकडे आंब्याचं झाड आहे, त्याला ह्या सीझनला भरपूर आंबे येतात. पलीकडे पण एक आंब्याचं झाड आहे, त्याच्या पाठीमागे चिंचेचं झाड आहे आणि भरपूर झाडं आहेत तिकडे अशी खाण्याची वगैरे. मस्त वाटतं नाही का शेतामध्ये आल्यावरती. आणि झाडाखाली बसून इतकी थंड हवा लागतीये ना, गारवा आहे एकदम झाडाखाली, मस्त आहे. आणि आई दीपाली ते सगळे पुढे गेले, तर तिकडे हरभरा आहे, तर तो पण जाऊन पाहूयात आपण. हरभरा तिथं ते खायला गेले तर आम्हाला पण बोलवलंय. म्हटलं जरा विहिरीच्या इथं बसते जरा दोन मिनिटं निवांत आणि मग आम्ही येतो. तर चला बघूयात अजून पुढे काय काय आहे ते. शौर्य पण आहे तिकडे. शौर्य थोडं लांब जा हा.
हा.
हा थांब, मी येते तुला घ्यायला.
हा,
चला, होल्ड माय हँड.
हे काय?
गवत असेल दादा ते, चला.
गवत नको.
हां हो हो फुल घे बाया, जास्त लांब जाऊ नको.
मी एक फुल घेतो हा.
चला चला, इथे पण एक रान डोंगर पाहू शकता इथनं किती जवळ आहे पाठीमागे. आणि आता आपण जाऊन शेवगा पण काढणार आहे. तिकडे शेवग्याचं झाड आहे. इथं माझ्या आमच्या नानीनी काय काय लावलंय इथे. हे गुरांचं खाद्य आहे इथे पाठीमागे, गुरांचं गवत आहे. हा हा दे त्याला, शौर्यला दे खायला. शौर्य मामा बघ काय देते खायला, घेते. इथे नानीनी लसूण लावलेला आहे, कांदे आहेत पाठीमागे, कोथिंबीर आहे. शेतकरी कुटुंब म्हणलं का असंच असतं, सगळ्या गोष्टी घरी शेतात लावल्या जातात. त्यामुळेच तुम्ही जर माझ्या गार्डनमध्ये पाहिलं तर मी पण अशी वेगवेगळ्या भाजीपाला लावत असते. मला फार जास्त माहीत नाही, शेतीत फार कधी काम करण्याचा योग आलाच नव्हता. लहानपणी मी थोडी आईला त्यांना हेल्प करायला जायचे, पण काही गायडन्स पाहिजे असेल का मी त्यांना विचारते की कसं लावायचं, हे लावल्यानंतर किती दिवसांनी येतं, असं सगळं आईला विचारत असते मी. आता हे शेत थोडं ओलं आहे कारण की पाणी दिलेलं आहे नानांनी असं दिसतंय. तर हे जे शेत आहे, ही माझी छोटी चुलती, तर तिचं शेत आहे. त्यांनी बटाटे लावले होते ह्या शेतामध्ये. आता त्याचं पाणी त्यांनी बंद केलं आहे आणि थोड्याच दिवसात आता हे बटाटे काढून घेतील ती. आणि मस्त शेताच्या बांधावरती अशी ही किती छान झाडं आलेली आहेत. आईला मी विचारलं, याला ते टाखळ म्हणतात. इकडे परत बोरांची झाडं, आमच्या इकडे बोरीची झाडं खूप आहेत, जी छोटी बोरं येतात ती. तर ह्या पूर्ण बांधावरती इथून पुढे बोरांची झाडं आहेत. आणि खाली पण कांद्याचं शेत आहे, तिकडे बाजरी आहे, ज्वारी आहे. आणि आता इथून आपण पुढच्या शेतावरती जाऊया. तर हे खालचे कांदे पण आमचेच आहेत, माझ्या चुलत्यांच्या शेतात लावलेले आहेत. तर इथे खाली पण कांद्याची शेती आहे.
आणि शौर्य येतोय पाठीमागनं आणि मामा इथं. त्याला अशी छान छान फुलं पण लागली आहेत. काही अजून फुलांवर आली आहे हरभरा, काहींना पूर्ण हरभरा पण आलेला आहे. आणि हे कांद्याचं शेत आहे, त्या कांद्याच्या शेताच्या कडेलाच इथं हरभरा लावलाय. मी भरपूर हरभऱ्याची पण भाजी खाल्ली इकडे. रस्ता कसा आहे इथं चालायला? शौर्य, रस्ता पाहिला का कसा आहे? <laughs> कसं वाटतंय फार्म मध्ये ना चालताना? छान वाटतंय. हे बघ शौर्य, इथं परत ज्वारीचं फार्म आहे. ह्याला अशी ज्वारी आलेली आहे.
ज्वारी नाही, ऊस.
ऊस नाही आहे, ही ज्वारी आहे बघ, पाहिलं का?
ऊस कुठे?
हे असं कणीस असतं हे ज्वारीचं बघ हे.
नाही, हे कणीस आहे.
हा बघ, ह्याला बघ कशी ज्वारी लागली आहे हो ना.
कणेश. हं.
आणि ही ड्राय झाली ना मग ह्याचं ते हे ते काढून त्याचं पीठ तयार करतात, जवार जवार फ्लावर.
गणेश माझा मित्र गणेश.
हां चला जाऊयात पुढं आपण. इथं ज्वारीचं फार्म आहे इथं.
मला ऊन लागतंय,
आई ते हे घेऊन आलेली आहे एक मोठी काठी, म्हणजे शेवगा काढायचा आहे पुढे जाऊन आम्हाला झाडाचा.
ऊन लागतंय.
तर हे ज्वारीचं शेत, मस्त ज्वारी आली आहे. तर आता आम्ही ते सगळे शेतं फिरत फिरत असंच पुढे चाललोय आणि आता इथं हरभऱ्याचं शेत आहे आणि मस्त त्याला घाटे आलेले आहेत, ते घेऊयात.
आलो.
मला ते असे कोवळे हरभरे असतात ते खायला आवडतात. पाठीमागं आपण जे पाहिलं तिथं अजून छोटी भाजी आहे, ती खुडून आपण त्याची भाजी बनवतात हरभऱ्याची. पण आता ही भाजी खुडण्यासारखी नाहीये, त्याला असे घाटे लागलेले आहेत आणि हे खायला पण आतमध्ये खूप छान लागतात. बाजारात पण विकत मिळतात, पण इथं सगळं shetkari म्हटलं का सगळं शेतातच असतं.
आणि त्या झाड तिथं.
आणि ते पलीकडे एक झाड आहे पाठीमागे, तर किती झाडाला चिंचा लागलेल्या आहेत पाहू शकता तुम्ही, मस्त. पण अजून सगळ्या कच्च्या आहेत, तर ते कच्ची चिंच खाल्ली का खोकला होऊ शकतो म्हणून आईन ते आम्हाला खाऊ देत नाहीये. पिकलेले असते तर मी नक्कीच माझ्यासोबत जाताना घेऊन गेले असते, पण त्या कच्च्या आहेत चिंचा. तर आम्ही असं जो हिरवा हिरवा हरभरा आहे तो काढून घेणार आहे. ह्या फार्ममध्ये इथं कोथिंबीर लावलेली आहे, एकदम मस्त आलेली आहे. आणि इथं शेवग्याचं झाड आहे, जर एकदम हाताला लागतील अशा शेवग्याच्या शेंगा आलेल्या आहेत. किती शेंगा लागल्या शेवग्याला, किती छोटं झाड आहे तरी एवढ्या शेंगा लागलेल्या आहेत ना. मस्त गावरान शेवगा आहे ते, किती शेंगा आल्या. मी अगदी हाताने तोडू शकते एवढ्या अंतरावर इथं शेवग्याच्या शेंगा लागल्या. आईने घेतल्या आत्ताच तोडून, मस्तच. जी शेती दिसते ही बटाट्याची शेती आहे, ही पण बाबांची शेती आहे माझ्या. तर इतके सारे बटाटे लागलेत आता, खूप मस्त हिरवीगार शेती आहे एकदम. हे बघा हे बटाट्याचं झाड. शौर्यला हे सगळं दाखवलं मी आता, त्याला आल्यानंतर पाहायला खूप छान वाटलं. कसं त्याला बटाटे माहिती आहेत, कांदे माहिती आहेत, पण त्याची शेती किंवा त्याचं झाड कसं असतं ह्याला ते पहिल्यांदाच पाहायला भेटलं. मस्त बटाटे लागलेत.
आणि आता थोड्याच वेळापूर्वी नाही तर वैभव आणि बाबा माझे ह्याला औषध फवारणी करून गेलेले आहेत आता बटाट्याला. आणि ह्याला पाणी देण्याची पद्धत पण खूप ॲडव्हान्स केलेली यांनी. तर मी आज जाऊन दाखवते तुम्हाला इथे. तर स्प्रिंकलर पद्धतीने इथं पाणी दिलं जातं. असे ठिकठिकाणी असे स्प्रिंकलर्स लावलेले आहेत, हे इथं बघू शकता तुम्ही. तर इथं स्प्रिंकलरनी पूर्ण शेतीला ह्या पाणी दिलं जातं. असे वेगवेगळ्या ठिकाणी असे काही अंतरावर इथं स्प्रिंकलर लावलेत सगळीकडं आणि ते पाणी देतात ह्या शेतीला. पण जाऊयात आता पुढं. सगळे आमची बच्चे कंपनी कंटाळली, आता ऊन पण झालेलं आहे, तर पुढं गेलेत. चला आता आम्ही चाललेलो आहे घरी. आणि ही सगळी शेती मला पाहिजेच होती, तरी मी काही शेतांमध्ये अजून गेली नाही, कारण की ती जो पाठीमागे डोंगर दिसतोय तुम्हाला त्या साईडला शेती आहे, ती फारच लांब आहे. आणि आता ऊन पण खूप झालं आहे, आम्ही दोन तास असेच बाहेर फिरतोय. अद्वैतला पण घेऊन आलो होतो, त्यामुळे अद्वैत थोडा कंटाळला आहे, शौर्य पण कंटाळला आहे. तर म्हटलं आता घरी जाऊया. तर मला बऱ्याचशा ताईंच्या अशा कमेंट्स आला होता की तुमची तुमचं फार्म दाखवा वगैरे. तर म्हटलं चला फार्म पण दाखवूयात आणि त्यानिमित्ताने माझी पण आमच्या शेतात चक्कर होईल म्हणून मी आले होते. आणि इथनं आमचं घर पण दिसते पाठीमागे, इकडे पाठीमागे घर आहे, ह्या घर दिसते तुम्हाला पाठीमागे, त्याच्या पाठीमागेच आमचं घर आहे. आणि अगदी जवळ आहे, चालत अंतरावरती. प्रत्येक शेतात जायला पाच पाच मिनटं वगैरे वॉकिंग आहे, पाच ते दहा मिनटं. आणि ही सगळी शेती आहे आमची पुढे, पूर्ण ही शेती ह्या डोंगरापर्यंत अगदी. आणि वरती जो डोंगर आहे ना तर तिकडं पण रान आहे, तिकडं पण काही शेती आहे. तर भरपूर इकडे सगळे शेतकरीच शेतकरी आहेत, प्रत्येकाची मोठी मोठी शेती आहे, सगळे प्लॉट आहेत मोठे. आणि राजगुरुनगर जे शहर आहे तिथनं आम्ही आमचं गाव तीन किलोमीटर अंतरावरती आहे. इथे पाठीमागे परत इकडे ज्वारीचं शेत आहे. तर ह्या सीझनमध्ये शक्यतो सगळे इकडे ज्वारी, कांदे, बटाटे अशी पिकं घेतात शेतामध्ये. आपण जाऊयात आता घरी आणि नंतर मी तुमच्याशी बोलते. I hope तुम्हाला ही शेती पाहायला आवडली असेल आणि जे इकडं आमच्या शेतीमध्ये पिकतं किंवा जे आमच्या शेतीमध्ये इकडे लावलेलं आहे ते मी तुम्हाला दाखवलं. आणि आमची पण शेती आहे पांगरीला, जी आम्ही शौर्याच्या जन्माच्या वेळी घेतली होती. पण ती शेती आम्ही तिथले जे एक फॅमिली आहे त्यांना करायला दिलेली आहे, तर तेच ते शेतीमध्ये उत्पादन घेतात. पण इथनं पांगरी हे गाव जवळजवळ सहा सात किलोमीटर अंतरावर आहे. तिथं आमची शेती म्हणजे आमची स्वतःची शेती आहे. मला तुमच्याशी बोलता बोलता इथं रस्त्याने व्यवस्थित चालावं पण लागते. मस्त शेती, एकदम हिरवेगार बटाटे आहेत पाठीमागे, पाहायलाच एवढं छान वाटतंय ना. आता अजून महिनाभरात हे बटाटे निघतील, महिन्या दीड महिन्यामध्ये.